मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे आणि वाटणे ही एक प्राचीन परंपरा आहे, जी आरोग्य आणि औषधी पदार्थ मानली जाते. बिहारमधील मगध साम्राज्याच्या इतिहासामध्ये खिचडीला एक विशेष स्थान आहे, जिथे त्याने साम्राज्याच्या पतनात आणि एका नवीन साम्राज्याच्या उदयात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. चाणक्य जेव्हा तक्षशिला विद्यापीठामध्ये मुख्य आचार्य म्हणून काम करत होते, तेव्हा राजा सिकंदर हा भारताच्या वायव्य सीमेवरती येऊन धडकला होता. सिकंदरने पोरस राजाला झेलमच्या, जे आज पंजाबात आहे, लढाईमध्ये हरवले होते आणि तो आता भारतावरती आक्रमण करण्यास सज्ज झाला होता. त्यावेळी मगध, आजचा बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, ओडिसा, महाराष्ट्र या राज्यांचा काही भाग देशावरती नंदवंशातील अखेरचा राजा धनानंद राज्य करत होता. धनानंद राजा नावाप्रमाणेच धनावरती खूप जास्त प्रेम करणारा होता. तो लोकांकडनं प्रचंड करवसुली करे. तो भोगविलासात पूर्णपणे बुडाला होता. तो जुगार, मद्यपानामध्ये, परस्त्रिया उपभोगण्यामध्ये आपला बराचसा पैसा आणि वेळ खर्च करी. त्यावेळी चाणक्य धनानंद राजाला सिकंदरच्या आक्रमणाविषयी जागरूक करण्यासाठी गेले होते. मात्र चाणक्यचे ऐकून घेणे तर दूरच, पण धनानंदने त्यांचा अपमानित केले. चाणक्यांनी त्याला समजावले, लोकांनी दिलेला कर हा काही राजाला भोगविलास करता यावा यासाठी नसून तो लोककल्याणासाठी आणि लोकांच्या सेवेसाठी वापरावा आणि हाच खरा राजधर्म आहे. परंतु त्यामुळे राजाचा अहंकार दुखावला गेला आणि त्याने चाणक्यांना अपमानित करून जोरात लाथाडले. चाणक्य जमिनीवर पडले आणि ह्या चकमकीत आचार्य चाणक्यांची बांधलेली शेंडी सुटली. त्यावेळी क्रोध आणि खोट्या अहंकाराने लालबुंद झालेला राजा चाणक्यांना म्हणाला, हे ब्राह्मणा, यानंतर परत जर तू मला राजधर्म शिकवण्याची हिंमत केलीस तर मी तुझी ही सुटलेली शेंडी कापून टाकेन. राजाच्या या वाक्यावरती सर्व दरबारी खदाखदा हसायला लागले. त्यावेळी क्रोधाने लालबुंद झालेले चाणक्य जमिनीवरनं उठले आणि ते धनानंद राजावर गरजले, हे अहंकारी राजा, मी आचार्य चाणक्य शपथ घेतो, ज्याप्रमाणे आज तू मला अवमानित करून जमिनीवर ढकललेस, त्याचप्रमाणे एक दिवस मी तुला तुझ्या राजगादीवरनं जमिनीवर आणेन, तुझा खोटा अहंकार नष्ट करेन आणि त्या दिवशीच मी माझ्या शेंडीची सुटलेली गाठ बांधेन. आणि चाणक्य राजदरबारातून तरातरा निघून गेले. त्यांचे हे रौद्ररूप पाहून राजा आणि उपस्थित दरबारी भयभीत झाले. मगधचा राजा धनानंद याने चाणक्य यांचा अपमान केला तेव्हा त्याने आपली शिखा म्हणजे केसांचा तुकडा काढून धनानंदचा नाश करण्याची प्रतिज्ञा केली. यासाठी त्याने चंद्रगुप्ताला प्रशिक्षण दिले.
त्यानंतर गुरु आणि शिष्य दोघेही मगधचा पाया हादरवण्यासाठी निघाले. चंद्रगुप्ताने सुमारे 5000 घोड्यांची एक छोटी सेना जमवली होती. एके दिवशी पहाटे त्याने मगधची राजधानी पाटलीपुत्रावरती हल्ला केला. धनानंदाच्या सैन्याचे आणि तटबंदीचे आकलन करण्यात चाणक्य अपयशी ठरला आणि दुपारपूर्वी धनानंदाच्या सैन्याने चंद्रगुप्त आणि त्याच्या मित्रांना जोरदार पराभव केला आणि त्यांना पराभूत केले. चंद्रगुप्त आणि चाणक्य यांच्या विखुरलेल्या सैन्याला पुन्हा एकत्र करण्याचा प्रयत्न करत वेशात प्रवास करत होते. ते एका रात्रीपेक्षा जास्त एकाच ठिकाणी राहत नव्हते. त्यांनी वेशात भिक्षा मागण्याचा अवलंब केला. या प्रक्रियेत ते गावाबाहेर एका वृद्ध महिलेच्या घरी थांबले. वृद्ध महिलेने पाहुण्यांचे स्वागत केले आणि जेवणासाठी खिचडी तयार केली. तिने ताटाच्या मध्यभागी एक विहीर बनवली, त्यात तूप ओतले आणि चंद्रगुप्त आणि चाणक्यांना गरम खिचडी वाढली. खिचडीत तूप मिसळण्यासाठी चंद्रगुप्तने ताटाच्या मध्यभागी हात ठेवताच त्याच्या बोटांना चटका लागला. म्हाताऱ्या आईनं त्याला लहान मूल समजून चंद्रगुप्ताला फटकारले, तू मूर्ख आहेस का? खिचडी गरम आहे, आधी कडेवरून खा, मग मधून खा. चंद्रगुप्तानेही तसेच केले आणि चाणक्यानेही समजले की भविष्यातही असेच करावे लागेल. तो चंद्रगुप्ताला म्हणाला, चूक कुठे झाली हे तुला समजले का? आपल्याला थेट पाटलीपुत्रावरती हल्ला करायचा नाही, तर आधी कडा जिंकायच्या आहेत. चाणक्य आणि चंद्रगुप्तांनी वृद्ध महिलेला आपले गुरु मानले, तिचे पाय स्पर्श केले आणि नंतर पाटलीपुत्राच्या काठावरील राज्य जिंकण्यास सुरुवात केली. इतिहास सांगतो की चंद्रगुप्ताने मगधवरती हल्ला करताना 6 युद्धे गमावली होती, परंतु 7व्या युद्धापासून सुरू झालेली त्याच्या विजयांची मालिका कधीच थांबली नाही. चंद्रगुप्त प्रत्येक युद्ध जिंकत राहिला आणि नंतर त्याने मगधच्या निरंकुश शासकाचा नाश केला आणि मौर्य साम्राज्याची स्थापना केली. खिचडीच्या प्रभावामुळे चंद्रगुप्ताने परदेशी आक्रमकांना हाकलून लावले. अलेक्झांडर आणि सेल्युकसचा पराभव करणाऱ्या चंद्रगुप्ताच्या राज्यात मकर संक्रांतीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जात असे. इतिहासाची ही कहाणी आपल्याला सांगते की साध्या दिसणाऱ्या खिचडीने राज्यांच्या निर्मितीतही मोठी भूमिका बजावली आहे. चाणक्य यांच्या मते एक भाग भात, एक चतुर्थांश मसूर, थोडे मीठ आणि तूप घालून खिचडी खाणे फायदेशीर आहे. या प्रकारची खिचडी पोषक तत्वांनी समृद्ध आहे. ती सहज पचते आणि कधीही खाऊ शकतो. यातूनच चाणक्य हे सांगत आहे की कोणत्याही गोष्टीवरती समाधान काढायचे असेल तर त्यासाठी सुरुवात कुठून करावी हे जास्त महत्त्वाचं आहे.
आपण काही चाणक्य नीतीचे प्रभावी विचार पाहणार आहोत. आचार्य चाणक्य यांनी आपल्या आयुष्यातील संकटांना पार करण्यासाठी नीतिशास्त्रात काही महत्त्वाचे विचार सांगितले आहेत. या विचारांचं पालन केल्यास मनुष्य जीवनात येणाऱ्या संकटांना न डगमगता त्यांना धैर्यानं सामोरं जाऊन एक चांगलं आयुष्य जगू शकतो. आचार्य चाणक्य यांनी आपल्या मूल्यात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या मनुष्याला आजच्या काळात उपयोगी पडू शकतात. आचार्य चाणक्य यांचे असे कोणते 10 विचार आहेत ते आपण जाणून घेऊया. 1. मनुष्यानं कधीच साधं सरळ असू नये. या वाक्याचं उदाहरण देताना चाणक्य म्हणतात की जंगलात जी झाडं सुंदर आणि सरळ असतात त्यांना तोडण्यात कोणत्याच अडचणी येत नाहीत, त्यामुळे त्यांना सर्वात आधी तोडलं जातं. 2. चाणक्य म्हणतात की जगात आपला टिकाव राहावा म्हणून पैसा हे एकमेव साधन आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याजवळ सगळं काही आहे. माणसाकडे जर पैसा असेल तर त्याला खरी व्यक्ती मानलं जातं. श्रीमंत असल्याने ती व्यक्ती मूर्ख असली तरी तिला बुद्धिमान, विद्वान आणि योग्य मानलं जातं. 3. राग मृत्यूला आमंत्रण देतो. लोभ दुःखाला आमंत्रण देतं. ते शिक्षण हे दूध देणाऱ्या गायीसमान आहे, जे मनुष्याची प्रत्येक वेळी सुरक्षा करतं. या व्यतिरिक्त आचार्य चाणक्य म्हणतात की जी व्यक्ती संतुष्ट असते ती कधीही सरळ जीवन जगू शकते. 4. चाणक्य म्हणतात की बुद्धिमान व्यक्तीला आपला वेळ वाचन, शिक्षण आणि चिंतन करण्यात व्यतीत केला पाहिजे. 5. ज्या व्यक्तीला शिस्त नसते ती व्यक्ती नेहमी दुःखात असते आणि दुसऱ्यांना सुद्धा दुःख देते. आचार्य म्हणतात की अशी व्यक्ती समाजात राहत असेल तर त्या स्वतः नियम तर मोडतातच, पण त्याचबरोबर दुसऱ्यांसाठी आणि स्वतःसाठी अनेक अडचणी निर्माण करतात. 6. चाणक्य म्हणतात की एक स्त्री पुरुषाच्या तुलनेनं 2 पटींना आहार घेते. 4 पटींनी ती बुद्धिमान आणि चालाक असते, तर 6 पटींनी साहसी असते. 7. आपलं गुपित कुणालाही सांगू नका. चाणक्य म्हणतात ही सवय तुम्हाला खूप नुकसान पोचवेल. 8. चाणक्य म्हणतात की प्रत्येक मैत्रीच्या मागे कोणता ना कोणता स्वार्थ असतो. अशी कोणतीच मैत्री नाही ज्यात स्वार्थ नाही. हे एक कटू सत्य आहे असं चाणक्य सांगतात. 9. चाणक्य म्हणतात की शिक्षण ही सगळ्यात चांगली मैत्री आहे. एक शिक्षित व्यक्ती प्रत्येक ठिकाणी सन्मान मिळवतो. 10. आपले विचार मांडताना आचार्य पुढे म्हणतात, आपल्याला पूर्वीच्या गोष्टी आठवून त्यावरती खेद करू नये आणि भविष्याला घेऊन देखील चिंतित राहू नये. चाणक्य म्हणतात की बुद्धिमान व्यक्ती नेहमी वर्तमान काळात जगते. भाग्य अशा लोकांच्या सोबत असतं जे संकट काळातही लक्ष्य पूर्ण करण्याच्या निश्चयावरती ठाम असतात.
स्वतःमधील कमजोरी कधीही स्वतः इतरांसमोर उघड करू नका. एखादं काम सुरू केल्यानंतर अपयशाच्या भीतीनं ते काम अर्धवट सोडू नका. कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी स्वतःला 3 प्रश्न विचारा. मी काय करत आहे? याचे परिणाम काय होतील? आणि मी यामध्ये यशस्वी होईल की नाही? या प्रश्नांची उत्तरं मिळाली तरच पुढे जा. तुम्ही एखाद्या कामाची केलेली योजना कधीही उघड करू नका. हे राहे नेहमी कायम ठेवा. सिंहाकडून शिका. जे काही करायचं आहे ते मन लावून आणि जोरदार पद्धतीने करा. जो व्यक्ती ताकद नसूनही मनाने हार मान्य करत नाही त्याला कुणीही पराभूत करू शकत नाही. कोणतेही काम उद्यावर ढकलू नका. पुढच्या क्षणी काय होणार आहे हे कोणालाच माहीत नसतं. जोपर्यंत तुम्ही आयुष्याच्या शर्यतीमध्ये धावणारे धाडस करणार नाही तोपर्यंत प्रतिस्पर्धीला हरवणे.